नमस्कार, आपण पाहत आहात टोला न्यूज.
मांजरी येथील उपबाजार समितीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी यांनी दिली भेट व शेतकऱ्यांच्या जाणून घेतल्या अडचणी. मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता मांजरी उपबाजार समिती या ठिकाणी पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक सुदर्शन चौधरी यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी माल येऊन घेणाऱ्या शेतकऱ्यांची चर्चा केली व त्यांच्या अडचणी, समस्या या जाणून घेतल्या. यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना दिले.